नमस्कार, Sonals Kitchen Vlogमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत.
आज आहे नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे 1 जानेवारी 2024. नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचे, आरोग्याचे, भरभराटीचे आणि मंगलमय जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
तर वर्षाची सुरुवात आपण अतिशय हेल्दी अशा एका रेसिपीने करणार आहोत. शरीराला अत्यंत फायदेशीर असणाऱ्या आवळा आणि कढीपत्ता यापासून आपण एक हेल्दी ड्रिंक आज बनवणार आहोत.
याचे शरीराला होणारे फायदे मी सांगणारच आहे, पण त्याचबरोबर आपण रेसिपीला पण सुरुवात करूयात.
आवळा हे एक छोटंसं फळ आहे जे आपल्या इथे अगदी कॉमनली सगळीकडे मिळतं. ज्यूस बनवण्यासाठी मी इथे मोठे 4 आवळे घेतले आहेत.
तुम्ही जर एकट्यासाठी ज्यूस बनवणार असाल तर 2 आवळे घेतले तरी चालेल.
आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. रेसिस्टन्स पॉवर म्हणजेच रोगप्रतिबंधकारक शक्ती वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी हे खूप गरजेचं आहे. अगदी 10 ते 15 ग्राम आवळा जरी तुम्ही रोज खाल्ला तरी शरीराची व्हिटॅमिन सीची गरज पूर्ण होते. आवळा खाणं स्पेशली हार्टसाठी अतिशय फायदेशीर आहे. चव तुरट असल्यामुळे खूप सारे फायदे असूनही आवळा असाच खाल्ला जात नाही आपल्याकडनं. ताज्या आवळ्यापासून बनणाऱ्या ज्यूसची रेसिपी जी आज मी तुम्हाला दाखवणार आहे ती तुम्हाला नक्की आवडेल आणि हा ज्यूस तुमच्या बॉडीला करेल डिटॉक्स. आवळ्याचे केलेले लहान लहान तुकडे आता मिक्सचर जारमध्ये घातले. ताज्या कढीपत्त्याची 20 ते 25 पानं यामध्ये घाला. कढीपत्त्यामध्ये डायजेस्टिव्ह केमिकल्स असतात जे आपल्या पचनक्रियेला मदत करतात.
Kadhipatta
ही स्किनसाठी तसंच आपल्या केसांवर खूप उपयोगी आहे. सर्दी खोकल्यामध्ये कढीपत्ता खूप गुणकारी आहे.
कढीपत्ता
त्याची पानं तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. अर्धा चमचा जिरं घातलं. फ्लेवरसाठी इथे काळं मीठ घालते आणि 7-8 मिरीदाणे घालायचे. आणि आता यामध्ये घालायचं 1 कप जितकं पाणी. आता हे सर्व आपल्याला मिक्सरवर अगदी बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ग्राइंड करून आपला ज्यूस झाला तयार. आवळे जर हिरव्या रंगाचे असतील तर हिरव्या रंगाचा ज्यूस बनतो, जर पिवळ्या रंगाचे असतील तर पिवळा रंग ज्यूसला येतो. 1 कप पाणी मी आधी घातलं होतं, आता यामध्ये आणखी 1 कप पाणी ॲड करते. चांगलं मिक्स करून घेते आणि नंतर एका भांड्यात गाळून घेते. गाळताना अशा प्रकारच्या मोठ्या गाळणीमधून गाळून घ्या. चमच्याने प्रेस करत सर्व ज्यूस गाळून घ्यायचा. आवळ्याचा सर्व रस काढून झालेला आहे. आता हा जो आवळ्याचा गाळणीवर उरलेला चोथा आहे एका प्लेटमध्ये पसरवून याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. त्यानंतर एका डब्यात भरून ठेवायचं, म्हणजे जेवणानंतर मुखवास म्हणून तुम्ही याला खाऊ शकता. आवळा कुठल्याही रूपात खाल्ला तरी त्यातलं प्रोटीन आपल्या शरीराला मिळतं आणि त्याचा आपल्याला फायदाच होतो.
आता एक काचेचा ग्लास घेऊन त्यामध्ये हा ज्यूस ओतून घेऊयात. या ज्यूसची चव वाढवण्यासाठी आता ग्लासमध्ये घालते 1 चमचा मध. हे ऑप्शनल आहे, मध चालत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये गाळलेला ज्यूस ओतून घेते. वाव, कलर पण बघा किती सुंदर आलाय. आता चमच्याने छान मिक्स करून घेते. मध आणि आवळ्याचा रस तुम्हाला माहिती आहे आपल्या डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. आयुर्वेदामध्ये आणि आपल्या जुन्या जाणत्या लोकांनी याचे गुणधर्म सांगितलेले आहेत. रिकाम्या पोटी हा ज्यूस तुम्हाला प्यायचा आहे. याने पाचन संस्था सुधारते. रोज हा ज्यूस पिल्याने तुम्हाला अगदी हलकं वाटेल आणि बारीक व्हायला मदत होते.
असा
हा बहुगुणी आवळा आणि कढीपत्त्याचा ज्यूस नक्की करून बघा.
व्हिडिओ.
आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.